शाहूवाडी तालुक्यातील वारणा नदीला आलेलं महापुराचं पाणी मालेवाडी, सोंडोली, शित्तूर, वारुण, रेठरे इथल्या रस्त्यावर आलंय. त्यामुळे दहा दिवसांपासून या गावांचा शाहूवाडी तालुक्याशी संपर्क तुटलाय. वीज पुरवठा बंद असल्यामुळे अनेक व्यवसाय ठप्प झालेत. कानसा खोऱ्यातील वीज पुरवठा, मोबाईल आणि दळणवळण सेवाही बंद पडली आहे. कानसा खोऱ्यातील गावं वारणा नदीपासून एक ते दोन किलोमीटर अंतरावर वसली आहेत. कानसा खोऱ्यात जाण्यासाठी वारणा नदीच्या एक किलोमीटर अंतरावरून रस्ते आहेत. गेल्या बारा दिवसांपासून तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळं वारणा आणि कानसा नदीला mahapur आलाय. या महापुराचं पाणी रेठरे, मालेवाडी, शित्तूर, वारुण, सोंडोली, अरळा या रस्त्यावर आल्यानं सर्व मार्ग बंद झालेत. पाणी आल्यानं इथल्या दहा गावांचा शाहूवाडीशी संपर्क तुटलाय. वादळी वाऱ्यानं विद्युत खांब पडल्यामुळं दहा दिवस वीज पुरवठा ठप्प आहे. तसंच मोबाईल सेवा देखील बंद आहे. मालेवाडी, सोंडोली इथल्या नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरलंय. लाईट नसल्यामुळं दळप कांडप गिरणी बंद आहेत. मोबाईल सेवा विस्कळीत झाली आहे. दुसरीकडं कमरे एवढ्या पुराच्या पाण्यातून नागरिक आपला जीव धोक्यात घालून दुधाचे कॅन दूध गाडीपर्यंत पोहोचवत आहेत. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील यांनी पुराच्या पाण्यातून गाडी नेऊन दहा गावांना भेट देत पूरबाधितांना आधार दिलाय.